नमस्कार. विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बोलताना त्या म्हणाल्या की ठाकरेंच्या शिवसेनेत त्यावेळी 2 मर्सिडीज गाड्या दिल्या की एक पद मिळायचं. त्यांच्या या विधानामुळे राज्याचं राजकारण खूपच तापलं आहे. या विधानावर ठाकरे गटांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. ठाकरे गटाच्या सर्वच नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध केला आहे. यामध्ये सुषमाताई अंधारे, अंबादास दानवे, संजय राऊत या नेत्यांनी निलम गोऱ्हे यांना खडेबोल सुनावला आहे. तुम्हाला 4 वेळेस विधान परिषदेची आमदारकी दिली तर तुम्ही किती मर्सिडीज गाड्या दिल्या हे दाखवा, असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे दिल्ली येथे सुरू असलेल्या मराठी साहित्य संमेलनात निलम गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्याचा ठाकरे गटानं निषेध करत माफी मागावी असं आवाहन केलं आहे. शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी निलम गोऱ्हे यांना आत्तापर्यंत 4 वेळा विधान परिषदेची उमेदवारी दिली होती. 2002 या वर्षापासून तर आत्तापर्यंत त्या विधान परिषदेच्या सदस्य आहेत. 2002, 2018, 2014 आणि 2020 अशा सलग 4 वेळा त्या विधान परिषदेतून निवडून गेल्या. तर 7 जुलै 2022 ते 16 डिसेंबर 2024 पर्यंत त्या विधान परिषदेच्या कार्यवाहक अध्यक्ष देखील होत्या. 2022 साली शिवसेना पक्षामध्ये बंड झालं आणि शिवसेना ठाकरे आणि शिवसेना शिंदे अशी 2 गटं पडली. अगोदर निलम गोऱ्हे या ठाकरे गटाच्या बाजूने होत्या, पण थोड्या कालावधीनंतर त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. शिवसेनेत झालेल्या 2 गटामुळे आपापसात आरोप आणि प्रत्यारोपांच्या फेरीही चालूच असते. पण यावेळी निलम गोऱ्हे यांनी केलेल्या टीकेचा समाचार संपूर्ण ठाकरे गटानं घेतला आहे. स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी त्यांनी हे वक्तव्य केलं आहे, असं ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील साहित्य संमेलनात कोणतीही राजकीय टिप्पणी करू नये असं देखील म्हटलं आहे. नीलमताई गोऱ्हे या शिवसेना पक्षात आहे, त्यामुळे त्या पक्षात काय चालायचं हे त्यांना माहिती असेल. मी त्या पक्षात नव्हतो, त्यामुळे मला काही माहिती नाही, असं देखील ते म्हणाले आहेत. नीलमताई गोऱ्हे यांनी केलेल्या या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.